गुड मॉर्निंग सर्वांना मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत माझे Morning Routine share करणार आहे. तर सकाळचे दोन योगा क्लास व सकाळील घरातील कामे मी कसे हँडल करते तर ते ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सकाळी साडेसात वाजता योगा क्लास एक बॅच सुरू होते. साडेसात ते साडेआठ वाजेपर्यंत योगा क्लास सुरू असतो. वजन कमी करण्यासाठी माझ्याकडे ह्या लेडीज येतात आणि ज्या महिला जॉबला आहेत त्या सकाळी साडेसात वाजता येतात, कारण त्यांना दिवसभर वेळ मिळत नाही, म्हणून त्या स्वतःसाठी साडेसात ते साडेआठ वाजेचा वेळ काढून क्लासला येतात व फिट आणि हेल्दी राहण्याचा प्रयत्न करतात. तर सकाळी साडेआठ वाजेपर्यंत हा क्लास असतो.
चालतं. लिनक्स.
तर बघा तुम्ही साडेआठ वाजता क्लास झालेला आहे आणि साडेआठ वाजता क्लास झाल्यानंतर मी नाश्त्याची तयारी करते. आणि आता थंडी पण खूप आहे, त्यामुळे मी मुलांना लवकर उठवत नाही, कारण कौस्तुभ हा तीन वर्षाचा आहे माझा मुलगा छोटा, आणि सकाळी त्याला उठवलं तर तो मला क्लास घेऊन देत नाही, घेऊन बस असं म्हणतो. म्हणून मी मुलांना माझा जो क्लास आहे क्लास झाल्यानंतरच उठवते. तर सकाळी साडेआठ वाजता क्लास झाल्यानंतर साडेआठ ते दहापर्यंत माझ्याकडे दीड तास असतो घरातील स्वयंपाक वगैरे आवरण्यासाठी, घरातील कामं करण्यासाठी, कारण की दहा वाजता परत दुसरा योगाचा क्लास सुरू होतो. तर मी सुरुवातीला नाश्ता बनवून घेते सकाळी आणि सकाळचा नाश्ता झाल्यानंतरच मी शक्यतो मुलांना उठवते. आणि नाश्ता झाल्यानंतर मुलांना उठवल्यामुळे माझा पण थोडासा जो वेळ असतो तो मला मिळतो, कारण कौस्तुभ उठल्यानंतर सारखं मला उचलून घे, मला हे दे ते दे असं चालू असतं त्याचं. त्याच्यामुळे माझा नाश्ता झाल्यानंतरच मी त्याला उठवते आणि सकाळी त्याला पोटभर खाऊ घातलं की त्याच्यानंतर तो किरकिर करत नाही आणि खूप छान खेळतो. त्याच्यासाठी कौस्तुभला सुरुवातीला सकाळी उठल्यानंतर नाश्ता हा रोज द्यावाच लागतो. त्याच्यासाठी म मी रोज नाश्ता त्याला पण बनवते आणि आम्ही सर्वजण पण नाश्ता करतो. तर मी पण माझं वजन कमी करण्यासाठी हेल्दी डाएट फॉलो करते, त्याच्यासाठी मी रोजच नाश्ता करते. तर आज जे पोहे आहे ते मी पोहे मुलांसाठी आणि माझ्यासाठी पण बनवत आहे. आणि मी तेल आणि मिठाचं प्रमाण कमी करते, कारण की माझं पण जे राहिलेलं वजन आहे ते मला कमी करायचं आहे. त्यासोबत मी जे जसं डाएट फॉलो करते ते तुमच्यासोबत शेअर करते आणि तुम्हाला पण मदत होणार आहे माझ्या ह्या व्हिडिओची, डाएटची किंवा व्यायामाची. त्याच्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओ व्यायामाचा, डाएटचा तुमच्यासोबत शेअर करत असते. तर माझी जी मुलगी आहे ती आता पाचवीला आहे आणि तिची शाळा अकरा वाजता असते. मग तिचा पण टिफिन बनवायचा असतो. तर ती आता पाचवीला असल्यामुळे ती सर्व कामे स्वतःची ती स्वतः करते, तशी सवय लावलेली आहे तिला. तसंच बाकी घरातील जी छो छोटे मोठे कामं असतील, झाडू मारणं किंवा जो आपला बिछाना आहे त्याच्या घड्या घालणं, ह्या अशी छोटे मोठे कामं पण ती करते. कारण की लहानपणापासून मुलींना पण सवय असते कामाची, तर स्वतःचं काम ते स्वतः तरी करू शकतात. तर इथे बघा नाश्ता तयार झालेला आहे माझा पोहे आणि मुलांना नाश्ता देते. बघा नऊ बारा झालेले आहे, तर दहा वाजेच्या आत मी नाश्ता मी पण करते आणि मुलांना पण देते. आणि त्याच्यानंतर बघा मुलांना दिल्यानंतर मी इथे नाश्ता माझ्या स्वतःसाठी घेते आहे. तर कौस्तुभचे बाबा हे सकाळी ड्युटीला जात नाही, ते संध्याकाळी जातात. त्याच्यामुळे कौस्तुभला सांभाळण्याचं काम ते करतात, त्याला खाऊ पिऊ घालतात. त्याच्यामुळे मला तेवढं सकाळी टेन्शन नसतं कौस्तुभचं. त्यामुळे मी दोन क्लास जे आहेत योगाचे ते इझी घेऊ शकते, त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. त्यानंतर मी जेवणाची तयारी करते. तर इथे मी उकडलेल्या वाटाण्याची उसळ बनवणार आहे. सकाळी उठल्यानंतरच मी कुकरमध्ये वाटाणे उकडून घेतलेले होते, कारण की सकाळी उठल्यानंतर थोडंसं काहीतरी कणिक भिजवून घेतलं किंवा वाटाणे वगैरे असतील मटकी, तर ती कुकरला उकडून ठेवते मी. तर सकाळी व्हिडिओ काढता आला नाही मला, कारण की सकाळी खूप गडबड असते उठल्यानंतर आणि साडेसात वाजता लगेचच लेडीज येतात आणि मोबाईल घेऊन व्हिडिओ काढत बसले तर खूप वेळ होऊन जातो. त्याच्यामुळे मी साडेसात वाजेनंतरच सुरुवात केली व्हिडिओ काढण्यासाठी. तर इथे मी जी उकडलेली उसळ आहे ती सुरुवातीला सुकी बनवून घेणार आहे, कारण की जान्हवीला मी उकडलेले जे वाटाणे आहेत त्याचे सुकी उसळ देणार आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. म्हणजे ती तिचं पण जो टिफिन आहे ती त्याची भाजी होऊन जाते आणि आमचे पण जे पातळ भाजी होऊन जाते, कारण की दुपारच्या जेवणामध्ये एक पातळ आणि एक सुकी भाजी असली तर आपलं पचन हे व्यवस्थित होतं. सुकं जर समजा जास्तच आपण घेतलं तर आपलं पोट साफ होत नाही, पचन व्यवस्थित होत नाही. त्याच्यासाठी एक पातळ भाजी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे बघा मी जान्हवीच्या टिफिनमध्ये काढून घेतलेली आहे सुकी उसळ आणि त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे पाणी कुकरमधलं बाकीचं. चपाती बनवण्यासाठी मी इथे गॅस ऑन केला आणि अचानक गॅसने असा भडका घेतला. तर कधी कधी बर्नर जे आहे त्याने एअर पकडल्यावरती असं भडका अचानक होतो. तर सकाळी आपली कामाची गडबड सुरू असते, तर त्यावेळेस आपण गॅसजवळ असलो तर तेवढी काळजी पण घेतली पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुमचं पण असं होत असेल तर तुम्ही पण काळजी घ्या, मी तर घेते. तर इथे बघा मी लोखंडी तव्यावरती छान जी तांदळाची बघा पालेभाजी मिळते ती बनवलेली आहे. आणि लोखंडी तव्यावरती जर तुम्ही मेथीची भाजी किंवा तांदुळक्याची भाजी जे दुसऱ्या पालेभाज्या आहेत ह्या बनवल्या ना तर टेस्टला खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे मी जान्हवीसाठी चपात्या बनवते आहे. आणि जे कणिक आहे ते सकाळी उठल्यानंतरच मी भिजवून ठेवलेलं होतं, म्हणजे त्याच्यानंतर सोपं जातं, पटकन चपात्या होतात, तितकाच वेळ वाचतो. त्याच्यामुळे मी सकाळीचंच कणिक भिजवून ठेवते, म्हणजे नंतर चपात्या पटकन होतात आणि तेवढाच वेळ वाचतो माझा आणि इतर पण कामं होतात पटपट. तर बाकीचे जे बिछाना वगैरे उचलणं आहे ते जान्हवी आणि जान्हवीचे बाबा बाकीचं जे आहे तो पसारा आवरतात, कारण की मला सकाळी उठल्यानंतर तितका वेळ नसतो. तर जान्हवीला सवय लावलेलीच आहे, बाकीचं जे आहे घरातील कामं करायची ते ती पटकन बिछाना वगैरे आवरून ठेवते तिचं आणि राहिलेला जो अभ्यास असतो तिचा ते अभ्यास करत बसते, कारण की बस तिची साडेदहा वाजता येते.
तर तिचं ती दहा वाजेपासून आवरते आणि बरोबर साडेदहा वाजेपर्यंत तिचं आवरून होतं. तर त्याच्यासाठी मुलांना किंवा मुलींना पण स्वतःची कामं करण्याची आपण सवय लावली पाहिजे, स्वावलंबी त्यांना केलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला मम्मी हे दे, मम्मी ते दे असं न करता मुलांनी स्वतःचं काम स्वतः आवरलं तर खूपच छान, आपल्याला पण मग तेवढाच वेळ मिळतो इतर कामांमध्ये. तर इथे बघा जान्हवीच्या चपात्या झालेल्या आहेत तिच्यासाठी. तर इथे जान्हवीच्या बाबांचा टिफिन नसतो, कारण की ते संध्याकाळी जातात, त्याच्यामुळे त्यांचा टिफिन जो आहे तो संध्याकाळी मला बनवावा लागतो. तर इथे फक्त जान्हवीचाच टिफिन असतो, त्याच्यामुळे इतकं माझं काम वाचतं, कारण की फक्त जान्हवीपुरता दोन चपात्या आणि बाकीची जी सुकी भाजी आहे ती तिला मी भरून ठेवते, कारण की टिफिन मी तिचा जो आहे तो अगोदरच तयार करून ठेवते, कारण की दहा वाजता मला दहा वाजेनंतर वेळ मिळत नाही. आणि तिच्या ज्या पाण्याच्या बॉटल्स आहेत ते तीच भरते, कारण की तिला तसं सवय लावलेलीच आहे. तर इथे माझं भांडे पण घासून झालेले आहेत बघा. आणि सर्व काम आवरून बघा इथे दहा वाजलेले आहेत बरोबर आणि मी बाहेर आलेले आहे, कारण की क्लासचे जे मेंबर आहेत ते बरोबर दहा वाजता येतात आणि हे जे सर्व मेंबर्स आहेत त्यांची मुलं, त्यांचे मिस्टर शाळेत जातात मुलं, त्याच्यानंतर मिस्टर ड्युटीला गेल्यानंतर ते येतात क्लाससाठी. तर हा दहा वाजेचा क्लास आता सुरू झालेला आहे आणि मुली मुलगी पण माझी तयार आहे बघा शाळेत जाण्यासाठी. तर ती इतकं पटकन आवरून तिचं तिचं तयार असते. तर इथे माझा जो दहाचा क्लास आहे, दहा ते अकरा किंवा साडे अकरापर्यंत क्लास चालतो. तर वजन कमी करण्यासाठी ह्या सर्व मैत्रिणी येतात आणि त्यांचं वजन कमी करतात आणि त्या स्वतःसाठी वेळ काढतात आणि मी पण माझा वेळ जो आहे तो देते. एक ते दीड तास छान एक्सरसाइज त्यांच्याकडनं करून घेते, त्यांना हेल्दी डाएट देते. तर इथे अकरा वाजत आलेलेच आहे. तर तर हा पूर्ण जो क्लास आहे तो चालतो. तर इथे उभ्या एक्सरसाइज, बैठे, त्याच्यानंतर पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून ह्या रोज एक्सरसाइज करतो. त्याच्यानंतर साडे अकरा वाजेनंतर क्लास झाल्यानंतर मी इथे जे धुणं आहे ते धुते, कारण क्लास झाल्यानंतर पटकन धुणं धुवून घेते. त्याच्यानंतर चपात्या मी बनवलेल्या होत्या फक्त जान्हवीसाठी, त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे, त्याच्यामुळे मी इथे धुणं धुवून घेते सुरुवातीला आणि धुणं धुवून झाल्यानंतर मी ते पटकन वाळत टाकून देते, म्हणजे कसं धुणं पण लवकर वाळतं. तर नंतर पण मला वेळ मिळतो तेवढाच, त्याच्यासाठी मी पटकन अगोदर धुणं धुवून घेते. जर समजा स्वयंपाक बनवला, त्याच्यानंतर जेवण, मग नंतर परत कंटाळा येऊन जातो, त्याच्यामुळे साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान जे आहे ते मी पटकन धुणं धुवून घेते. तितका वेळ बसायला पण नसतो, पटकन अगोदर जे आहे काम ते आवरून घेते धुण्याचं, म्हणजे नंतर मला थोडासा वेळ मिळतो. आणि दोन दोन यूट्यूब चॅनल आहेत, त्याच्यामुळे ते पण काम करावं लागतं, त्याच्यासाठी मी हे पटकन काम करते. त्याच्यानंतर जी झाडझूड आहे बाकीची ती पटकन करते. तर इथे काम कॅमेरा ठेवायला जागा नव्हती, त्याच्यामुळे एका ठिकाणी मी ठेवलेला आहे आणि मुलगा सारखा मध्ये मध्ये करत असतो आणि तो मोबाईल पाडत असतो, त्याच्यामुळे मी एका ठिकाणी बाजूलाच असा ठेवलेला होता मोबाईल, मुलाला दिसणार नाही असं, मग त्यामुळे असं जो झाडताना वगैरे व्हिडिओ मी काढलेले आहेत. तर कपडे धुवून झाल्यानंतर मी ते घरातलं झाडझूड आहे ते मी करून घेते आणि त्याच्यानंतर बघा कौस्तुभ मध्ये मध्ये असा येत असतो. तर जोपर्यंत मी झाडझूड करते तोपर्यंत त्याला बाबा त्याचे बाहेर खेळवतात. आणि त्याच्यानंतर बघा मी इथे फरशी पुसून घेणार आहे. कपडे धुतल्यानंतर लगेच फरशी पुसून घेते, म्हणजे मग राहिलेलं जे जेवण आणि जे भांडे आहेत ते मग होतात. तर अशा पद्धतीने माझं जे रोजचं काम आहे ते मी करते. तर सकाळचं जे काम आहे दहा वाजेपर्यंत आवरायचं असतं, पण दहा वाजता माझा क्लास असतो, त्याच्यामुळे दहा वाजे अकरा वाजेनंतर मी काम आवरते. फरशी पुसून झाल्यानंतर धुणं धुतल्यानंतर मी आता बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर मी बाजरीची भाकरी शक्यतो खात नाही, पिंपल्स वगैरे येतात चेहऱ्यावरती थायरॉईड असल्यामुळे, त्याच्यामुळे मी बाजरीची भाकरी खात नाही. खाल्ली तर तत्पूर्व भाकर वगैरे खाते. तर इथे कौस्तुभच्या बाबांसाठी मी बाजरीची भाकरी बनवते आणि कौस्तुभ पण खूप आवडीने खातो. तर ज्यावेळेस जेवण करायचं असेल त्याच वेळेस गरम गरम मी भाकरी किंवा चपाती बनवते. त्याच्यामुळे मी ज्यावेळेस जान्हवीला चपात्या बनवते त्यावेळेस तिच्यासाठीच मी नेहमी दोनच चपात्या बनवून देते. आणि ज्यावेळेस आम्ही जेवणार असेल बारा ते साडेबारा किंवा एक वाजेपर्यंत आमचं जेवण असतं, त्या तर माझं धुणं फरशी वगैरे झाल्यानंतरच मी चपाती भाकरी बनव बनवते. तर तुम्ही पण जर समजा तुम्हाला वेळ मिळत नसेल व्यायामासाठी तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं जो काम आहे तो पटपट आवरा आणि तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या व्यायामासाठी. तर मी तर स्वतः व्यायाम करतेच, पण बाकीचे ज्या मैत्रिणी आहेत वजन कमी करण्यासाठी येतात त्यांच्यासाठी वेळ देते. आणि त्याच्यानंतरचं बघा मी माझं जे काम आहे ते आवरते. तर बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, सकाळी आपण पटकन काम आवरून बसतो, कधी कधी दहा ते अकरा वाजेपर्यंत आपलं काम आवरून होतं आणि नंतर त्यानंतर आपल्याकडे भरपूर वेळ असतो. मग तो जो वेळ आहे ना आपण सोफ्यावर बसून टी व्ही बघतो किंवा मोबाईल बघतो, त्याच्यातच आपण वेळ घालवतो आणि एका ठिकाणी बसून बसून आपण आपलं वजन वाढवून घेतो. तर बघा माझं जे हे जे शेड्यूल आहे ना ते खूप बिझी आहे आणि तुम्ही म्हणणार आता याच्यामध्ये स्वतःसाठी वेळच नाही आहे, सर्व कामच आहे, तर तसं नाही, मी स्वतःसाठी वेळ पण काढते. जे जेवण झाल्यानंतर ते भांडे वगैरे घासल्यानंतर माझ्याकडे दोन वाजेनंतर ते चार वाजेपर्यंत वेळ असतो आणि त्या वेळेत मी स्वतःसाठी वेळ देते. त्याच्यानंतर यूट्यूबचे जे दोन चॅनेल आहेत ते एडिट करणं, ते व्यवस्थित एडिट केल्यानंतर त्याचं थंबनेल बनवणं, अपलोड करणं हे पण मी करत असते आणि तो वेळ मी एका ठिकाणी बसूनच घालवते. त्याच्यासाठी जो दोन वाजेपर्यंत तरी माझं जे काम आहे ते चालू असतं बघा.
तर इथे बघा साडेबारा ते एकच्या दरम्यान आमचं जेवण हे होतं. तर इथे मी भात घेतलेला आहे आणि थोडीशी बाजरीची भाकरी घेतलेली आहे आणि जी भाजी बनवलेली आहे पालेभाजी ती आणि सॅलेड घेतलेला आहे. तर आज जी वाटाण्याची उसळ बनवलेली होती त्याच्यासोबत मला भात आवडतो आणि मी भात खाते. वजन कमी करताना मी भात खाऊन वजन कमी केलेलं आहे, चपाती खाऊन वजन कमी केलेलं आहे. फक्त भात शिजवण्याची आपण थोडीशी पद्धत बदलायची आहे आणि क्वांटिटी कमी ठेवायची आहे, आपलं वजन हे नक्कीच कमी होतं. जेवण झाल्यानंतर जेवणाचे जे भांडे आहे ते मी लगेच घासून टाकते, कारण नंतर जर जेवण झालं आणि एका ठिकाणी बसलं तर कंटाळा येतो आणि नंतर परत जान्हवीच्या बाबांचा टिफिन बनवावा लागतो मला साडेचार ते पाचच्या दरम्यान. त्याच्यामुळे जेवण झाल्यानंतर लगेचच मी भांडे घासून घेते, किचन ओटा व्यवस्थित धुवून घेते. तर किचन ओटा मी रोज धुवत नाही, दोन ते तीन दिवसातून धुते. तर जे बर्नर आहे त्याच्यावरती अगोदर मी प्लेट ठेवून घेते, म्हणजे पाणी बर्नरमध्ये जात नाही. तर जो किचन ओटा आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून घेते, कारण की ज्यावेळेस आपण फोडणी देतो भाजीला वरणाला त्यावेळेस तो ते तेल उडतं इकडे तिकडे, तर मग ते चिकट होतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस मला थोडासा जरी वेळ असला तर त्यावेळेस मी किचन ओटा व्यवस्थित घासून घेते आणि धुवून घेते. तर इतका वेळ मी जे आहे घरकामासाठी काढते. तुम्ही तुमचं काम सकाळी होत असेल दहा ते अकरा वाजेपर्यंत, तर मी असं जेवण झाल्यानंतर माझं जे काम आहे ते मी एक ते दोन वाजेपर्यंत असं आवरते आणि त्याच्यानंतर दोन वाजेनंतरचा जो वेळ आहे तो मी स्वतःला देते. मैत्रिणींनो, किचनमध्ये दोन्ही बाजूनी खिडक्या आहेत आणि जो सूर्यप्रकाश आहे तो दोन्ही बाजूनी आतमध्ये येतो आणि मोबाईल जो आहे तो मी फ्रीजवरती ॲडजस्ट करून ठेवलेला आहे. तर मध्ये मध्ये तसा जो उजेड आहे तो येतो, तर ते त्याच्यासाठी तेवढं समजून घ्या. जसं ॲडजस्ट होईल तसा मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी माझं जे रुटीन आहे साडेसात वाजेपासूनचं ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, की जेणेकरून तुम्ही पण जर समजा एक गृहिणी असाल आणि तुम्हाला जर समजा वेळ मिळत नसेल वजन कमी करण्यासाठी किंवा स्वतःसाठी, तर तुम्ही कसा वेळ काढायला पाहिजे किंवा कसा वेळ काढाल त्याच्यासाठी एक मी माझं रुटीन कसं आहे, बिझी असून मी स्वतःसाठी वेळ देते हेच सांगायचं आहे मला ह्या व्हिडिओमधनं. तर इथे बघा छान किचन ओटा धुवून झालेला आहे, भांडे घासून झालेला आहे आणि पूर्ण स्वच्छता झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतरचा जो वेळ आहे तो दोन माझे यूट्यूबचे जे चॅनल आहे तर त्याच्यासाठी मी देते, व्हिडिओ एडिट करणं, त्याच्यानंतर अपलोड करणं. तर माझा जो दुसरा चॅनल आहे तो नवीनच ओपन केलेला आहे, मी आणि माझी मालकीण माझा ब्लॉग चॅनल आहे, तर तो पण तुम्ही नक्की तिथे भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो, तर त्याच्यासाठी तुम्ही व्यायामासाठी पण वेळ काढा, स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःचं हेल्थ जपा, कारण की आता काळाची गरज झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तसंच काही चुकलं असेल तर ते पण मला सांगा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.